शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. ज्या व्यक्तीमुळे हे जग पाहता आलं त्या व्यक्तीविषयी आपल्या भावना नेमक्या शब्दात पकडणं, त्यांची अभिव्यक्ती करणं महाकठीण असतं. आयुष्यात आपण कितीही मोठं झालो तरी थरथरत्या पावलांना आत्मविश्वास आणि चालण्याचं बळ देणारी आई विसरू म्हटलं तरी विसरता येत नाही, हेच खरं. प्रत्येकाचं अवघं विश्व आई या दोन अक्षरी शब्दांनी भरलेलं असतं. जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जीवनाचा उद्धार करी, अशी आदर्श माता कैलासवासी कुसुमताई भीमराज पवार यांचा दशक्रियाविधी आणि श्रद्धांजली कार्यक्रम हरिभक्तपरायण दीपक महाराज देशमुख यांच्या प्रवचनानं पार पडला. त्यांनी आईचं महत्त्व सांगितलं. संगमनेर येथील भीमराव बाबूराव पवार यांच्या पत्नी कैलासवासी कुसुमताई भीमराव पवार यांचा दशक्रियाविधी आणि कार्यक्रम संगमनेरमध्ये पार पडला. नवीन भाईशाह मंगल कार्यालयात कैलासवासी कुसुमताई पवार यांना श्रद्धांजली अर्पण केली गेली. याप्रसंगी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, दिलीपराव शिंदे, सीताराम पाटील गायकर, कैलासराव वाकचौरे, आबासाहेब थोरात, रणजितसिंह देशमुख, शरीवताई देशमुख, दत्ताजी शिंदे, रमेश गुंजाळ, जनार्दन आहेर, अजय फटांगरे, साहेबराव नवले, रामहरी कातोरे, जालिंदर वाकचौरे, डॉक्टर अरुण इथापे, शिरीष गायकवाड, प्रदीप हासे, विवेक कासार, विजय माने, गोरक्ष मालुंजकर, किशोर डोके, doctor Ashok Ithape, Sharad Thorat, doctor Digvijay Shinde, doctor Abhijit Korde, Shriraj Dere आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वच पदाधिकारी उपस्थित होते. अकोले तालुक्यातील मवेशी आश्रमाचे श्री श्री 1008 महामंडलेश्वर बाळानंद सरस्वती महाराज, सुनील महाराज मंगळापूरकर यांसह संगमनेर आणि अकोले तालुक्यासह जिल्हाभरातून पाहुणे, मित्रपरिवार, आप्तेष्ट, शैक्षणिक, धार्मिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. यावेळी हरिभक्तपरायण दीपक महाराज देशमुख यांचं प्रवचन झालं. त्यानंतर दीपक महाराज देशमुख यांचा केशरी आंब्याचा रोप देऊन सत्कार केला गेला. प्रवचन संपल्यावर आलेल्या पाहुण्यांनी कुसुमताई पवार यांना श्रद्धांजली अर्पण केली.
खूप नम्र आणि गोड स्वभाव आणि कुसुमताईंचे सगळे स्वभाव आणि सगळे गुणधर्म कपिलमध्ये उतरलेले आहेत.
कपिलसुद्धा जिल्ह्यातला असो, राज्यातले असो, सगळेच राजकीय क्षेत्रातील सर्व कार्यकर्त्यांशी अतिशय गोड स्वभाव त्यांचा असल्यामुळं सगळ्यांशी चांगले संबंध आणि म्हणून आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचा अतिशय जिवलग सहकारी म्हणून ते आज जिल्ह्यामध्ये राज्यात काम करतायत. खूप चांगले संस्कार कुसुमताईंनी त्यांच्यावर दिले आणि म्हणून चांगलं कुटुंब छोट्या नोकरीच्या माध्यमातून आलेलं संगमनेरमध्ये, परंतु सगळ्या जिल्ह्यात लोकप्रिय हे कुटुंब झालं. परंतु खूप म्हणजे कपिलला मातोश्रीची या काळामध्ये अत्यंत त्यांच्या मार्गदर्शनाची गरज होती, परंतु तरी ते आपल्यातून निघून गेल्यात. मी माझ्या परिवाराच्या वतीनं अहमदनगर जिल्हा सहकारी बँक अगस्त्य कारखान्याच्या सर्व सभासदांच्या वतीनं, आमच्या अकोले तालुक्यातील सर्व सहकारी संस्थांच्या वतीनं ताईंना भावपूर्ण श्रद्धांजली.
कपिलजीने आणि पवार कुटुंबियांनी आज केशरचे रोपं या ठिकाणी वाटण्यास उपलब्ध केले. मला वाटतं ते गगनगिरी महाराजांची शिकवण म्हणून किंवा पवार कुटुंबियाची आठवण म्हणून, त्या माऊलीच्या मातेची आठवण म्हणून ते वृक्ष आपण घ्यावा, त्याचं जतन करावं आणि त्याचं जोपर्यंत तुमच्या दारात आहे तोपर्यंत तुम्हाला ह्या कुटुंबाची आठवण अशी राहणार नाही, अशी भावना या प्रसंगी व्यक्त करतो. आज एकादशीचा दिवस आहे, मातेने गोकुळाष्टमीला आपला देह ठेवला आणि आज एकादशी दिवशी आपण त्यांना तिलांजली वाहताना त्यांच्या कार्याचं स्मरण करतोय. आणि म्हणून ह्या याच्यासाठी जो प्रसाद, हा प्रसाद आहे, हे जेवण नाही, म्हणून हा प्रसाद समजून सर्वांनी या प्रसादाचा लाभ घ्यावा अशी भावना या प्रसंगी व्यक्त करतो. आणि या कुटुंबियाच्या जीवनातले वाटचालीत आपण एक घटक ठरलो, तेच आयुष्यभर राहू, आयुष्यभर संगत ठेवू अशा पद्धतीने संकल्प करू आणि जीवन जगताना प्रेमावर आधारित आपलं जीवन जगू तर तुमच्या जीवनात आनंद कमी झाल्याशिवाय राहणार नाही. गावबांधिलकी आणि नीती ही आपली शिकवण आहे, ही आपली जीवन जगण्याची कला आहे आणि त्या कलेवर प्रेमावर आधारित जीवन जगू.
आमची अक्का अतिशय मनमिळाऊ स्वभावाची, अलीकडच्या काळामध्ये सामाजिक कार्यामध्ये ती अग्रेसर असायची. चार मुलं, कपिल असेल, बंटी असेल, श्रीनिवास असेल, राणी असेल. खरं तर मगाशी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते आणि खरोखर आहे ते. कारण दाजींची त्यांच्या कामामध्ये, संघटनेमध्ये, यांच्यामध्ये इतकी भिरकीट असायची की संपूर्ण महाराष्ट्रभर ते फिरायचे. त्यांची नाटकं असतील, नाटकं असायची त्या काळात, त्यांचे दौरे त्या भागात आमचे असायचे. परंतु पाठीमागं घर सांभाळायचं काम, ही मुलं सांभाळायचं काम आमच्या अक्कांना चांगलं केलं, त्यांना चांगले संस्कार दिले, त्यांचं चांगलं शिक्षण झालं, अतिशय चांगल्या उच्च पदावरती आज ही मुलं आहेत.
निश्चितपणानं एक समाजसेवेचा वसा आणि वारसा या भागात उभा केला. त्यानंतर आज कपिल असेल, ही जी मुलं आहेत, श्रीनिवास असेल, बंटी असेल, हे सुद्धा चांगल्या प्रकारचं काम सामाजिक क्षेत्रामध्ये करतायत आणि हे बघून आम्हाला अतिशय अभिमानानं ऊर भरून येतो. आणि एकच सांगावंसं वाटतं की आमची कृष्णाकाठी जन्मलेली अक्का आज तुमच्या प्रवरेच्या काठावर विसावली आहे. मी माझ्या गावच्या वतीनं, मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, मी माझ्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
ताई पवार यांचं 10 दिवसापूर्वी दुःखद निधन झालं आणि त्यांच्या दशक्रियाविधीसाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. हरिभक्त परायण देशमुख महाराजांचं या ठिकाणी सुंदर असं प्रवचन झालेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने, माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीने, संगमनेर दूध संघाच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि
निश्चितच म्हणजे असं एक भयानक म्हणजे असं एक तो पिरियड असतो. मी परमेश्वराला विनंती करेल का त्याच्यातून या सगळ्याच कुटुंबियांना ताकद द्यावी. मी जास्त काही बोलणार नाही, पण मी माझ्या कुटुंबियांच्या वतीने, SR Thorat उद्योग समूहाच्या वतीने त्यांना मातोश्रींना भावपूर्ण अंजली अर्पण करतो.
क्रियाच्या निमित्ताने या पवार कुटुंबाने एक सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवला आहे का आलेल्या सर्व लोकांना झाड भेट देणार आहे. आणि बघा, तुझा विसर न व्हावा या उक्तीप्रमाणे तुम्ही आम्ही जेव्हा ते झाड जेव्हा लावू, आपल्या दारापुढे लावू, आपल्या बांधावर लावू, तेव्हा कपिल पवारांच्या आईची आठवण आपल्याला नेहमी सतत येत राहील. मी कपिल पवारांना बी विनंती करणार आहे का तुमच्या ह्या आईची कायम स्मरण राहावं या उक्तीप्रमाणे आईच्या स्मरणासाठी काहीतरी एखादी चांगली गोष्ट करा. खरं तर कपिल पवार आज राजकीय क्षेत्रात चांगला दबदबा आहे. खरं तर या 2-3 निवडणुकांचे प्रमुख ते होते, लोकसभेचे असतील, विधानसभेचे असतील, आणि एक सामाजिक राजकीय क्षेत्रात त्यांचं एक चांगलं नाव आहे. परंतु या कुटुंबानं आई गेल्यानं जे काही कुटुंब पोरकं झालं, कुटुंबाला जे दुःख झालं, त्या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वराने या कुटुंबाला द्यावी. मी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीनं, जिल्हा परिषद अहिल्यानगरच्या वतीनं, विरगावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आमच्या मावशींना शब्दरूपी श्रद्धांजली अर्पित करतो.
या मावशीच्या जाण्यानं जे दुःख आज दरी निर्माण झाली दुःखाची, परंतु हा जमलेला जो समाज आहे ही त्याची पावती. आणि जसं कर्म करतो माणूस ना तसं फळ असतं. या मावशीनं समाजामध्ये जे कार्य केलंय, समाजाला जो वसा दिलाय, हा वसा टिकवण्याची जी जबाबदारी ही त्यांच्या कुटुंबावर आलेली आहे. ह्या कुटुंबांना ती सावरण्याची शक्ती भगवंताकडून मिळो असे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
त्यानंतर दशक्रिया आणि श्रद्धांजली कार्यक्रमासाठी आलेल्या प्रत्येक व्यक्तीला पवार कुटुंबियांच्या वतीनं एक केशरी आंब्यांचं रोप भेट दिलं गेलं. या शोकाकुल परिवारातील भीमराव उर्फ दिवानजी बाबूराव पवार, स्नेहजा रत्नाकर पाटील, कपिल भीमराव पवार, श्रीराम भीमराव पवार, श्रीनिवास भीमराव पवार, समस्त पवार परिवार, आप्तेष्ट, संगमनेर आणि अकोले तालुक्यासह जिल्हाभरातील पाहुणे, मित्रपरिवार, शैक्षणिक, धार्मिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.